जुन्या नगरपालिकेत किल्ल्यातील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे राहण्यासाठी पर्याय व्यवस्था द्या, अन्यथा कोर्टात दावा मागू, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांसह महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी घेऊन आयुक्त संतोष खांडेकर यांना निवेदन. जालना शहरातील जुन्या नगरपालिका किल्ल्यातील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे घर पाडणार असल्याची बाब मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांना माहिती झाली. आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकोंडे, मनसेचे माजी जिल्हा उपाध्यक्ष शरद मांगधरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांसह महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेऊन निवेदन दिले. भेट घेतली. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला पर्यायी व्यवस्था करून द्यावा, अन्यथा कोर्टामार्फत दाद मागू, असा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिलाय.
महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने माझे सहकारी मित्र विलास तिकांडे व माझे दुसरे सहकारी मित्र शरद मांगदरे, आम्ही आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने व ह्या आमच्या किल्ल्याचे आमचे सगळे रहिवाशीच्या वतीने आज आम्ही आयुक्त साहेबाला या लोकांना राहण्यासाठी पर्याय व्यवस्था मागितलेली आहे. अगर यांनी ह्या पर्याय व्यवस्थाला आम्हाला ह्या लोकांना राहायला घरं दिले नाही, त्याला यायला काढायचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. यायला घराच्या बदला यायला घरच देणं यांनी नाही दिलं तर आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं व ह्या सगळ्या कर्मचाऱ्याच्या वतीने आम्ही यायला कोर्टात दाद मागू. कारण की हे लोक अगर यायला साधी भाषा कळत नसेल तर आम्ही यायला कोर्टाची भाषा सांगू. कारण की तिथं ह्या किल्ल्यामध्ये हे लोक इतक्या वर्षांनी राहत असून हे इतक्या ऐन वेळेवर हे जातील कुठं? म्हणून आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तत्काळ आयुक्त साहेबात ही मागणी राहणार आहे की तुम्ही ह्या लोकांची पर्याय व्यवस्था करा आणि चांगली व्यवस्था करा. तुम्ही असे तुटेल फुटेल यायला घरदारं देऊ नका. हे नगरपालिकेचे कर्मचारी तुमचे, हे काही साधारण लोक नाही आहे. म्हणून यायला तुम्ही तत्काळ यायला चांगले घरं आणि चांगले सुविधाचे घरं देताल एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.